खूप आले video.
Hey guys, welcome back to my channel Swanand 101 मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून, खूप मनापासून स्वागत करतो. तर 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 आपला हा व्लॉग असणार आहे ना, जो मी बनवतो आहे तो खूप जास्त स्पेशल असणार आहे. आम्ही कुठेतरी चाललो आहे, सो तुम्ही हा व्लॉग नक्की एंडपर्यंत बघाल ह्याची मला खात्री आहे. आणि आम्ही कोण कोण चाललो आहे, कुठे चाललो, तुम्हाला सगळे जेव्हा भेटतील ना, इंट्रोडक्शन देईल त्या सर्वांचं. सो इथे माझी तयारी झालेली आहे आणि ही बघू शकता तुम्ही माझी बॅग. सो पॅकिंग पण डन झाली आहे. मम्मीने खूप सारं सामान दिलं आहे. सो मम्मीला बाय बाय करूयात आणि आपल्या जर्नीला सुरुवात करूयात. अशा प्रकारे तुम्हाला मी ब्लॉगमध्ये बोललेलो की कोण कोण आहे सोबत. सो मी इंट्रोडक्शन देतो तुम्हाला. हा आहे विकासभाई, जो जिममध्ये असतो सोबत. नंतरला इकडे आहे अजिंक्यभाई, नंतरला सुमितभाई. अजून दोन मेंबर बाकी आहेत, त्यांचा पण इंट्रोडक्शन देतो. निखिल ब्रो आणि सूरजभाई. बोलूयात गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सो फायनली आपली जर्नी स्टार्ट झाली आहे, बट आम्ही एक्झॅक्ट कुठे चाललो तो तुम्हाला ब्लॉगमध्ये नक्की समजेल. मेन तर मला खूप जोराची झोप आलेली आणि सर्वजण पण झोपून गेलेले, तुम्ही बघू शकता. सो मी पण झोपून जातो आणि आपण डायरेक्ट भेटूयात आता महाडला.
Meanwhile.
मला एक्झॅक्ट टाइम माहिती नाही किती तास मी झोपलेलो आणि नंतर आता उठलं तर आम्ही पोचले महाडला. महाडला पोचल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल की महाडला नक्की काय प्लॅन असला. समजेल समजेल, प्लॅन पण समजेल. तर आता आम्ही सगळे चाय पियाला चाललोय. काका इकडे आमच्यासाठी स्पेशल चाय बनवतात. 3 तासाच्या झोपेनंतर आता आम्ही सगळेजण इथे चहा प्यायला बसलोय महाडला.
The next morning.
Hey guys, good morning, शुभ सकाळ सर्वांना. तर तुमचं आपल्या या व्लॉगमध्ये सकाळ सकाळ गावामधून स्वागत आहे. तर तुम्हाला मी बोललेलो की स्टार्टिंगला तुम्ही बघितलं असेल की त्याच्यामध्ये तुम्हाला मी बोललेलो की काहीतरी प्लॅन असणार आहे, बट तो मी आधी एवढा लवकर रिव्हील नाही करणार, पण आता रिव्हील करायची वेळ आली आहे, कारण की आम्ही आलो आहे माझ्या गावी, मीन्स की माझं गाव रायगड आहे आणि आम्ही आता चालू केली आहे ट्रेकिंग. सो आम्ही पहिली आमची मीन्स की आमचा जो ग्रुप आहे पूर्ण जो येतो मागून, हा बघा बघू शकता, आणि हा माझा मित्र निखिल. तर मग आम्ही ठरवलं सगळ्यांनी की आपण ह्या वर्षापासून एक एक गडाची भ्रमंती करायची. सो आमचा पहिला गड असणार आहे रायगड, मीन्स की माझ्या गावापासूनच आम्ही सुरुवात करतो आहे. सो बघूयात आपला ट्रेक कसा होतो आणि तुम्हाला काय काय पाहायला मिळतं ह्या व्लॉगमध्ये. तर हा व्लॉग नक्की एंडपर्यंत बघा.
तर आपला रायगड किल्ला बघू शकता तुम्ही किती भारी दिसतोय.
ती टकमक टोक ना ती वाली.
हो.
1 hour later.
तर मित्रांनो, फायनली आता आम्ही पोहोचलेलो आहोत गडाच्या बेसवरती. आहे गडाचा बेस. सो आता आम्ही इथून नाही ट्रेक चालू करणार आहोत, आम्ही दुसऱ्या वेळेने ट्रेक चालू करणार आहोत. तर तुम्हाला नक्की या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. आणि इफ तुम्ही नेक्स्ट टाईम जर आला तर तुम्ही त्या रस्त्याने पण येऊ शकता रायगडावरती. सो आता आम्ही सगळे इथे थोडा नाश्ता करणार आहोत आणि नंतर मग ट्रेकला सुरुवात करणार आहोत. जय भवानी,
जय शिवाजी.
सो आता आम्ही नाणे दरवाजाच्या इथे पोचलो आहे. इथे वरती नाणे दरवाजा आहे. सो इथे आम्हाला एक गोष्ट सापडली त्या काळाची, जी की आहे तुम्ही बघू शकता. ह्याला बोलतात चुना मळण्याचा घाणा, जे बांधकामासाठी म्हणजे चुनाचा इथे चुनाला प्रॉपर असं मिक्स केलं जातं, टाईट केलं जातं की जे बांधकाम टिकून राहावं. दुसरी गोष्ट म्हणजे की जर ह्या व्लॉगमध्ये इफ मी काय चुकीचं बोलेल, अपूर्ण माहिती जर मी दिली तर माफ करा. तर मित्रांनो, फायनली आम्ही आता रायगड किल्ल्याच्या ट्रेकला सुरुवात केली आहे. सो आम्ही आलो आहे नाणे दरवाजातून. सो नाणे दरवाजातून आमचा हा ट्रेक सुरू झाला आहे. माझे सगळे मित्र सवंगडी पाठवून येतात हे बघा. सो तुम्हाला मी जेवढं शक्य होईल तेवढं जास्तीत जास्त दाखवायचा प्रयत्न करेल. सो कनेक्ट राहा माझ्यासोबत. सो आता आम्ही पोचलेलो आहोत फायनली नाणे दरवाजाच्या इकडे आणि याचं थोडंसं बांधकाम चाललं आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी प्रॉपर व्ह्यू देतो. हा असा प्रॉपर व्ह्यू आहे नाणे दरवाजाचा. सो आपण आतमध्ये जे बांधकाम आहे बघा.
कथांना आम्ही पुसलं कवाच, तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच, कसे विसरतो रे आम्ही.
आता आम्ही घेतला थोडासा ब्रेक आणि त्या सुमित भाई आणि बाकीची सुद्धा मंडळी आहेत माझ्यासोबत. पैसे काय दाखवतो रे हा. तर आता आम्ही काकडी खाणार आहोत मस्तपैकी आणि थोडीशी काकडीकडून एनर्जी घेणार आहोत आणि राहिलेला जो आमचा गड आहे तो आम्ही पूर्ण ट्रेक करणार आहोत. तर आता वाजले आहेत 9:15 सकाळचे आणि आता आम्ही पोचलोय रायगडाच्या महादरवाजाच्या इथे. सो आता आपण आतमध्ये जाऊयात आणि तुम्हाला व्ह्यू देतो की आतमध्ये व्ह्यू कसा आहे. Okay, let's go. आता आम्ही आलेलो आहोत किल्ल्याच्या एकदम मधल्या पातळीवरती, मीन्स की जिथे हत्ती तलाव आहे. तुम्हाला मी हत्ती तलाव दाखवतो. सो हा आहे हत्ती तलाव, जिथे महाराजांच्या काळी त्यांचे जे हत्ती असायचे ते इथे पाणी प्यायला यायचे. सो आता तरी खाली, कारण की ऊन आहे म्हणून, बट पावसाळ्यामध्ये हा खूप भरलेला असतो, तुडुंब भरलेला असतो. सो तुम्ही नक्की पावसाळ्यामध्ये या आणि व्हिजिट करा.
त्याला आता माहिती सांगायची, त्यांचा गाईड नाही घेऊन दिला त्याला.
सो आम्ही पण या ताईकडून ताक घेतलेला आहे.
मला वाटतं तिकडे फिरून बसले तर म्हणलो बा फिरतायत वाटतं.
तर मित्रांनो, तुम्हाला एक छोटासा मेसेज आहे, तो तुम्ही प्लीज नक्की फॉलो करा. तो मेसेज असा आहे की तुम्ही जर गड किल्ल्यांवरती ट्रेकिंग करत असाल किंवा फेरफटका भ्रमंती करत असाल तर तिथे जे काही तिथले जे काही स्थानिक रहिवासी आहेत ते जर तिथे येऊन रोज ट्रेकिंग करून, धंदा लावून, परत धंदा बंद करून, तो गड उतरून जर एवढे कष्ट करत असेल तर त्यांच्या त्या कष्टाला आपण फळ मिळालं पाहिजे. सो ते आपण काम करू शकतो. तर नक्की नक्की हा मेसेज फॉलो करा तुमच्या ट्रेकिंगमध्ये पण. आणि बोलूयात, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.
मातीचा आदर माझ्या तुझ्या नजरेची ज्वाळा पेटू दे माझ्या मनात, हीच रयत करील तुझ्या गडाची राखण.
शिवाजी महाराज की जय. भवानी, हर हर.
सो आता आपण आलेलो आहोत गडावरती जी बाजारपेठ भरायची ना मेन, त्या मेन बाजारपेठेमध्ये आलेलो. तुम्हाला मी बाजारपेठेचा जो व्ह्यू आहे ना तो दाखवतो. सो ही त्या काळातली बाजारपेठ आहे जिथे स्थानिक रहिवासी येऊन धंदा चालवायचा. त्यावेळेची त्यांची ती रोजीरोटी होती. सो खूप भारी आहे.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, ह्या रयतेच्या राजाला मानाचा.
बस.
नाही नाही, बस बस.
तुमच्याबरोबर खातच असेल ना फ्रीज तिकडे पिऊन.
मित्रांनो, तर आपला पूर्ण रायगड ट्रेक कंप्लीट झालेला आहे. तो पण आम्ही 3 तासामध्ये कवर केला आहे. ट्रेक दरम्यान मला जेवढ्या गोष्टी शक्य झाल्या तेवढ्या गोष्टी मी तुमच्यासोबत या व्लॉगमध्ये शेअर केल्या. तसेच गडावरील शिवकालीन ठिकाणंसुद्धा मी या व्लॉगमध्ये कॅप्चर केलेत. मला जगदीश्वराचे मंदिर आणि आपल्या महाराजांची जी समाधी आहे रायगड किल्ल्यावरती, रायगडावरती, तीसुद्धा मला कॅप्चर करायची होती. बट मला तिथे प्रत्यक्ष जाऊन स्वतः ती गोष्ट अनुभवायची होती, म्हणून मी ती कॅप्चर नाही केली व्लॉगमध्ये. बट तुम्ही जर नक्की गेलात रायगडावरती तर तुम्ही नक्की ती गोष्ट स्वतः अनुभवा. खरंच इथला जो काही एक्सपिरियन्स होता तो खूप म्हणजे खूप भारी होता. जेव्हा जेव्हा मला संधी मिळेल रायगडावरती यायची तर मी पुन्हा येईल आणि तेव्हा मी नक्की परत व्लॉग बनवेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल. चुकून माकून जर ह्या व्लॉगमध्ये माझ्याकडून एखादा अपशब्द किंवा चुकीची गोष्ट जर निघाली असेल तर खरंच खरंच मनापासून मला माफ करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की माझा असा काही वाईट हेतू नाही की हा व्लॉग बनवण्याच्या मागे. तशीच एक माझी इच्छा होती की मी जेव्हा रायगडावरती जाईल तेव्हा मी नक्की व्लॉग शूट करेल आणि तो व्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर हा व्लॉग तुमच्यापर्यंत नक्की पोहोचणार आहे आणि तुम्ही खूप खूप सारं प्रेम द्या या व्लॉगवरती. तर फायनली हा आमचा ट्रेक टू रायगडचा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे, तो पण या सर्व भावांमुळे, आणि मला ही संधी पण मिळाली त्यांच्यामुळेच व्लॉग शूट करायची. सो मी तो व्लॉग तुमच्यासोबत शेअर करतो आहे. खूप सारं प्रेम द्या, असंच आपण नवीन नवीन व्लॉग शूट करू आणि तुमच्यापर्यंत पोचत राहू. सो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, सोयीन रवा आणि बोलूयात छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी.